तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला राज्यात थंडीचा जोर काहीसा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण मित्रांनो, आपल्याला राज्यातील वातावरणात आपल्याला मोठ्या प्रमाणात बदल होताना देखील पुढील काही दिवसातच आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपल्याला बंगालच्या खाडीत एक तीव्र चक्रीवादळ तयार होताना पाहायला मिळत आहे. या चक्रीवादळाच्या परिणामामुळे आपल्याला महाराष्ट्रात आपल्याला तीन डिसेंबर पासून ते दहा डिसेंबर दरम्यान आपल्याला विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी आपल्याला जोरदार तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की आपल्याला कोणकोणत्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये कशा प्रकारची पावसाची शक्यता असणार याविषयी. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही आता यावर्षी कोणते पीक लावले आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्या तीन डिसेंबर चार डिसेंबरच्या दरम्यान आपल्याला सोलापूर, सातारा, सांगली, पंढरपूर या ठिकाणी आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच सांगली, सातारा या ठिकाणी आसपासच्या परिसरात आपल्याला काहीसा पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. तसेच पुणे, अकलूज, अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, गेवराई या भागांमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. विदर्भाचा विचार केला तर विदर्भात आपल्याला जास्त काही पावसाची शक्यता पाहायला मिळत नाहीये, परंतु आपल्याला विदर्भात देखील आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला मध्यम ते हलका पाऊस पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये आपल्याला नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच कोकणात देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी आपल्याला तुरळक भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला हा अवकाळी पाऊस आहे, यामध्ये आपल्याला विजांच्या कडकडाटासह पाऊस पाहायला मिळेल. परंतु मित्रांनो, आपल्याला हा अवकाळी पाऊस आपल्याला राज्यात सर्वदूर पाहायला मिळणार नाहीये. एकाच एकाच दुसऱ्या ठिकाणी आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. फार काय नुकसानकारक पाऊस आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तर मित्रांनो, ही होती अवकाळी पावसाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.